आज जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटनेच्या वतीने संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या परिसराचे पोलीस अधिकारी सन्माननीय शेख साहेब, त्यास काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु आपल्या तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी सचिन पाटील सर त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, मार्गदर्शन पण केलं. तसेच या मंचावर उपस्थित असलेले जय संघर्ष संघटनेचे प्रमुख प्रवीण भाऊ, तसेच या ठिकाणी सर्व संघटनेचे सदस्य, चालक बंधू, विद्यार्थी मित्रांनो, या संघटनेविषयी आपल्या प्रवीण भाऊंनी मार्गदर्शन तर केलंच, पण या संघटनेचं कार्य प्रचंड महान आहे आणि त्याचे लिमिट्स, मर्यादा पण खूप मोठ्या आहेत. आधीच्या काळामध्ये रस्त्यावर येणाऱ्या ज्या अडचणी होत्या, एखादी गाडी रस्त्यावर खराब झाली आणि गाडीचा ड्रायव्हर किंवा सोबत असलेले लोक रस्त्यावर उतरलेले असताना बाजूचा गाडीवाला त्या गाडीकडे बघून पुढे निघून जायचा. पण ज्या दिवसापासून ही संघटना कार्यान्वित कार्यान्वित झाली आणि सर्व चालक बंधू या संघटनेमध्ये समाविष्ट झाले आणि या संघटनेचे जे उद्दिष्ट आहेत, आपल्या रस्त्यावर वाहन चालकांना किंवा मालकांना येणाऱ्या अडचणीसाठी कशी मदत करावी, ते काम सुरू झाल्यानंतर रस्त्यावर कुठेही खराब गाडी झालेली असली तर मागचा एखादी गाडीवाला आला किंवा समोरून गाडीवाला आला तर ते दोघेही थांबतात की दादा तुम्हाला काय झालंय, तुमच्या गाडीचा अपघात झाला का काही बिघाड झाला, ते लगेच उतरून त्यांच्या परीने मदत करतात आणि ते वाहन पुढे नेण्यासाठी तशी मदत होते. हे फक्त वाहनापुरतंच मर्यादित नाही, ज्या ज्या वेळेस मोठे आपत्ती येतात, आता प्रवीण भाऊंनी सांगितलं कोविडच्या काळामध्ये ऑक्सिजन सिलेंडर पोहोचवणाऱ्या गाड्या असतील त्याच्यावर चालक मिळत नव्हते, तर अशा टायमाला ही मंडळी त्या ठिकाणी धावून गेली आणि मोलाचं कार्य केलं. तसेच आपल्या देशामध्ये फक्त वाहन चालक हे काही आपले विद्यार्थी वाहनं किंवा प्रवासी वाहनं एवढ्या पुरते मर्यादित नाही, तर आपल्या देशाची सगळ्यात मोठी जी अर्थव्यवस्था आहे ती आपली दळणवळणावर चालते. सोळा टन, वीस टन, बारा टन अशा बारा टायर, सोळा टायर अशा मोठ्या मोठ्या औद्योगिक ठिकाणी बरेचसे साहित्य वाहून नेणाऱ्या गाड्या असतात. एवढा मोठा लोड एक सामान्य तीस चाळीस किलोचा व्यक्ती घेऊन जातो. त्या टायमाला सुद्धा असे बऱ्याच चालक लोकांचे मृत्यू झाले. कोणाला वाहन चालवत असतानाच अटॅक आला आणि त्याने गाडी साईडला उभी करून त्याला त्रास व्हायचा आणि त्याचा तशातच बळी जायचा. परंतु ही संघटना ज्या जेव्हापासून कार्यान्वित झाली तसे हे मोठे लोडिंगचे वाहनं चालवत असणाऱ्या चालकांना या संघटनेमार्फत खूप मोठी मदत झाली. आणि या कार्यक्रमात प्रवीण भाऊंनी आता हे मोठं बॅनर तुमच्यासमोर आणून दिलं आहे. वाहन चालवत असताना महत्त्वाचे चिन्हे काय असतात, वाहतूक नियमांचं पालन काय असतं, हे तुम्हाला याच्यातून शिकायलाच मिळेल. खरोखर प्रवीण भाऊ, मी तुमचे माझ्या संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि तुमच्या संघटनेच्या प्रमुखांचं, तुमच्या सर्व संघटनेच्या सदस्य सदस्यांचं सुद्धा मी माझ्या संस्थेच्या वतीने आभार मानतो. असंच सामाजिक कार्य तुम्ही पुढे भविष्यात चालू ठेवावे आणि सर्वांनी याला सहकार्य करावे असे मी सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.